नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हा एक तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला बघा, गोंदिया हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, गोंदिया हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. गोंदिया हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एक मे सन एकोणीसशे नव्याण्णव परभणी या जिल्ह्यामधून पुढीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, एक मे सन एकोणीसशे नव्याण्णव परभणी जिल्ह्यामधून पुढीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, हिंगोली जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्रामधले पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई पुढीलपैकी कोणत्या वर्षी ते सुरू झाले? बघा, महाराष्ट्र राज्यामधले पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई कोणत्या वर्षी ते सुरू झाले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्रामधले पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई हे सन एकोणीसशे सत्तावीस या वर्षी ते सुरू झाले होते. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मराठी भाषेमधले पहिले मासिक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक पुढीलपैकी कोणतं मासिक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मराठी भाषेमधले पहिले मासिक म्हणजेच दिग्दर्शन हे मराठी भाषेमधले पहिले मासिक आहे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, विशालगड, पन्हाळगड, गगनगड हे महाराष्ट्रामधले किल्ले पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? बघा, विशालगड, पन्हाळगड, गगनगड हे सर्व किल्ले पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हे सर्व किल्ले कोल्हापूर या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, कार्ले व भाजे या प्राचीन लेणी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, कार्ले व भाजे या प्राचीन लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत?
बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. या प्राचीन लेणी पुणे जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, चांदोली हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा चांदोली हे महाराष्ट्र राज्यामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा चांदोली हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मुळा मुठा नीरा घोड या सर्व नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा मुळा मुठा नीरा घोड या सर्व नद्या पुढीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. या सर्व नद्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा, पवनार हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर? बघा पवनार हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. पवनार हे शहर धाम नदीच्या काठावर आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, धर्मतर आणि राजापूर या खाड्या पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या खाड्या? धर्मतर आणि राजापूर या खाड्या पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या खाड्या आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. धर्मतर आणि राजापूर या खाड्या रायगड या जिल्ह्यामधल्या त्या खाड्या आहेत. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. सन एकोणीसशे एकसष्ट मध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, कन्नड पुढीलपैकी कोणत्या राज्याची राज्यभाषा? बघा कन्नड ही भाषा पुढीलपैकी कोणत्या राज्याची राज्यभाषा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कन्नड ही कर्नाटक या राज्याची ती राज्यभाषा आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, भारतामधला पहिला तेलशुद्धीकरण कारखाना दिग्बोई कोणत्या राज्यामध्ये तो? बघा भारतामधला पहिला तेलशुद्धीकरण कारखाना दिग्बोई कोणत्या राज्यामध्ये तो सुरू झाला? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर दिग्बोई हा भारतामधला पहिला तेलशुद्धीकरण कारखाना आसाम या राज्यामध्ये तो सुरू झाला. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, राणीखेत आणि अल्मोडा ही थंड हवेची ठिकाणे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? राणीखेत आणि अल्मोडा ही थंड हवेची ठिकाणे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो, राणीखेत आणि अल्मोडा ही थंड हवेची ठिकाणे उत्तराखंड या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, गिंडी हे भारतामधलं राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा गिंडी हे भारतामधलं एक राष्ट्रीय उद्यान आहे, पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
विद्यार्थी मित्रांनो गिंडी हे भारतामधलं राष्ट्रीय उद्यान तामिळनाडू या राज्यामध्ये बघा. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, राकस सरोवर तिबेट या ठिकाणी पुढीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा राकस सरोवर तिबेट या ठिकाणी पुढीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. राकस सरोवर तिबेट या ठिकाणी सतलज ही नदी प्रामुख्याने उगम पावते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पॅराद्वीप हे भारतामधलं एक प्रमुख बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पॅराद्वीप हे भारतामधलं एक प्रमुख बंदर आहे, पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते बंदर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता पॅराद्वीप बंदर कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? तर ते ओरिसा या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, नूनमती खनिज तेल क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नूनमती खनिज तेल क्षेत्र पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, नूनमती खनिज तेल क्षेत्र आसाम या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कमोडोर हे पद पुढीलपैकी कोणत्या दलाशी संबंधित आहे? बघा कमोडोर हे पद पुढीलपैकी कोणत्या दलाशी पद आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. कमोडोर हे पद नौदला संबंधीचं ते एक महत्त्वाचं पद आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, पंडित हरिप्रसाद चौरसिया पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी पंडित हरिप्रसाद चौरसिया पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? विद्यार्थी मित्रांनो पंडित हरिप्रसाद चौरसिया हे बासरी वादक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, बिडेसिया आणि कर्मा हे लोकनृत्य पुढीलपैकी कोणत्या राज्याशी संबंध? बिडेसिया आणि कर्मा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता बिडेसिया हे नृत्य बिहार या राज्याशी ते संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, नागार्जुन सागर हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं? बघा नागार्जुन सागर हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. नागार्जुन सागर हे धरण कृष्णा नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. बघा प्रश्न क्रमांक चोवीस बघा, छत्तीसगड या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा छत्तीसगड या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर रायपूर हे छत्तीसगड या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, सेल्युलर जेल पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा सेल्युलर जेल पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, सेल्युलर जेल हे पोर्ट ब्लेअर या ठिकाणी सेल्युलर जेल आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, रवींद्रनाथ टागोर यांना साहित्याबद्दल नोबेल पुरस्कार पुढीलपैकी कोणत्या वर्षी? बघा रवींद्रनाथ टागोर यांना साहित्याबद्दल नोबेल पुरस्कार पुढीलपैकी कोणत्या वर्षी त्यांना पुरस्कार मिळाला होता? बघा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. रवींद्रनाथ टागोर यांना गीतांजली या साहित्याबद्दल त्यांना सन एकोणीसशे तेरामध्ये नोबेल पुरस्कार हा मिळाला होता. पुढचा प्रश्न बघा, इंडिया डिव्हायडेड या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणाचं? बघा इंडिया डिव्हायडेड या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा इंडिया डिव्हायडेड या पुस्तकाचे लेखक बघा डॉक्टर राजेंद्र प्रसाद या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, रणांगण एक झाड दोन पक्षी हे पुस्तके पुढीलपैकी कोणाची? बघा रणांगण एक झाड दोन पक्षी हे पुस्तके पुढीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विश्राम बेडेकर यांची ती महत्त्वपूर्ण पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, भारताची नायटिंगेल असे पुढीलपैकी कोणाला? बघा भारताची नायटिंगेल असे टोपण नाव पुढीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. भारताची नायटिंगेल असे टोपण नाव पुढीलपैकी कोणाचं आहे? तर लता मंगेशकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, स्वामी विवेकानंदांचं पूर्ण नाव पुढीलपैकी काय? स्वामी विवेकानंदांचं संपूर्ण नाव पुढीलपैकी काय होते? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये असतो, स्वामी विवेकानंदांचं संपूर्ण नाव पुढीलपैकी काय आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त हे स्वामी विवेकानंदांचं संपूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, भारतीय दूरसंचार क्रांतीजनक पुढीलपैकी कोणाला? बघा भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक पुढीलपैकी कोणाला म्हणतात? तर सॅम पित्रोदा यांना भारतीय दूरसंचार क्रांती यांचे जनक असे म्हणतात. बघा पुढचा प्रश्न बघा, उंचीमधला फरक मोजण्यासाठी पुढीलपैकी कोणते उपकरण वापरा? उंचीमधला फरक मोजण्यासाठी पुढीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, उंचीमधला फरक मोजण्यासाठी अल्टीमीटर हे उपकरण वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या वायूची आवश्यकता असते? वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या वायूची आवश्यकता असते? तर कार्बन डायऑक्साईड वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न क्रमांक चौतीस बघा, फोरसम आणि निबलिक या संज्ञा पुढीलपैकी कोणत्या खेळाशी सम फोरसम आणि निबलिक या संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बघा लॉन टेनिस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, हेग नेदरलँड या देशामध्ये बघा आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न बघा, पंचायत राज हे पुढीलपैकी कोणाचे स्व बघा पंचायत राज हे पुढीलपैकी कोणाचे स्वप्न होते? बघा पंचायत राज हे कोणाचं स्वप्न होतं? तर महात्मा गांधी यांचं पंचायत राज हे त्यांचं स्वप्न होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा पंधराशे बघा पंधराशे ते तीन हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा पंधराशे ते तीन हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, नऊ सदस्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खग विहंग अंडज द्विज हे पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा खग विहंग अंडज आणि द्विज हे सर्व शब्द पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पक्षी या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न, निकेतन या शब्दाचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा निकेतन या ठिकाणी शब्द आहे, निकेतनचा या ठिकाणी आपल्याला योग्य समान अर्थी शब्द सांगा. निकेतन, निकेतन म्हणजेच घर या ठिकाणी आपले योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, शब्द समूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द या ठिकाणी निवडायचा आहे. बघा जुन्या मतांना चिटकून राहणारा शब्द समूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द निवडायचा आहे. जुन्या मतांना चिटकून राहणारा, तर सनातन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, एकाच माळेचे मणी. बघा एकाच माळेचे मणी या ठिकाणी मणीचा योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. एकाच माळेचे मणी. बघा एकाच माळेचे मणी म्हणजेच सगळी माणसे सारख्या स्वभावाचे असतात या ठिकाणी या मणीचा योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रक्तामध्ये साखरेवर नियंत्रित ठेवणारा घटक पुढीलपैकी कोणता असतो? रक्तामध्ये साखरेवर नियंत्रित ठेवणारा घटक पुढीलपैकी कोणता घटक असतो? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, रक्तामध्ये साखरेवर नियंत्रित ठेवणारा घटक म्हणजेच इन्सुलिन घटक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुष्ठरोगावर प्रभावी औषध पुढीलपैकी कोणता आहे? बघा कुष्ठरोगावर प्रभावी औषध पुढीलपैकी कोणता आहे? तर डॅप्सोन हे कुष्ठरोगावर प्रभावी औषध आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, राजाजी नॅशनल पार्क हा एक व्याघ्र प्रकल्प आहे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? राजाजी नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, राजाजी नॅशनल पार्क हा उत्तराखंड या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती टक्के लोकसंख्या नागरी भागामध्ये राहते? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती टक्के लोकसंख्या जी आहे नागरी भागामध्ये राहते? तर पंचेचाळीस टक्के या ठिकाणी एवढी लोकसंख्या ही नागरी भागामध्ये राहते.
पुढचा प्रश्न बघा, लक्षद्वीप या संघराज्य प्रदेशाची राजधानी पुढीलपैकी कोणत्या? लक्षद्वीप या संघराज्य यांची राजधानी पुढीलपैकी कोणते? लक्षद्वीप तर यांची राजधानी कावरत्ती यांची ती राजधानी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतो? रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळतो? रेला तर रेला हा लोकनृत्य प्रकार गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो. पुढचा प्रश्न बघा, मंडालेच्या तुरुंगामध्ये असताना लोकमान्य टिळकांनी पुढीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला होता? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, गीता रहस्य हा ग्रंथ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, अभियोग या शब्दाच्या ठिकाणी समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अभियोग या ठिकाणी शब्द आहे तर अभियोगचा योग्य समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अभियोग म्हणजे आरोप या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये कुंडूज हे शहर बघा खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये कुंडूज हे शहर वसलेलं आहे? तर अफगाणिस्तान या देशामध्ये कुंडूज हे शहर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, आर्थिक निसारणाचा सिद्धांत पुढीलपैकी कोणी मांडला? बघा आर्थिक निसारणाचा सिद्धांत पुढीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुमचा एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. सर्वांनी लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.